जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
घ्या शतावरी, व्हा तब्येतीने भारी.
जय महाराष्ट्र. हे बघा, ही डोंगरावरची शतावरी परत तुमच्या मुंबईमध्ये परत आली आणि त्याचे रिझल्ट आहे तुम माझ्या तुमच्या समोर आहेत. हा माझा नातू.
का? अच्छा, ना नातू म्हणजे शतावरी का तुमचा नातू?
हा हा आणि त्याच्या आईला विचारा, पहिलं शिजर आहे, आता हा नॉर्मल घरात आहे.
अच्छा, आता आजी हे तुम्ही काय शतावरी आणली?
हो, शतावरी आहे हे.
काय नक्की आहे शतावरी आहे काय हे?
हे आपलं पारंपरिक आयुर्वेदातलं जे ग्रंथात लिहिलेलं आहे त्याच पद्धतीनं ह्याचे फायदे पण आहेत. आणि आम्ही महिला बचत गट सह्याद्री एकता ठोसेघर आम्ही हे स्वतः तयार करतो आणि ह्याचे फायदे पण शत आहेत.
अच्छा, शत आहेत म्हणून शतावरी.
हा, म्हणून
आणि हे प्रोडक्ट जे आहे तो तुमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे?
हा हे बचत गटाचं आमचं स्वतःच आहे आणि ह्याचे शत फायदे आहेत.
हा
ती पहिलं स्तनदा माता, गरोदर माता, लहान बालक म्हणजे कुपोषित बालक त्यांच्यासाठी तर अतिशय फायदेशीर आहे.
हा हा हा
एक रुपया आपला मेडिकलमध्ये जात नाही. नव्याण्णव टक्के आपलं शिजर वाचतं.
अच्छा, पण आज आजी हे क्रिस्टल म्हणजे फॉर्मॅटमध्ये मिळतंय, हे बनतं कसं, कशापासून बनते शतावरी?
शतावरी ही नावाची वनस्पतीच आहे.
हा
आपल्या ग्रंथात लिहिलेली ह्याची भरपूर माहिती आहे. त्या माहितीच्या आधारे ह्याचे फायदे पण तसेच आहेत आणि त्या माहितीच्या आधारेच हा बचत गटाने आम्ही हा तयार केलेला आहे.
हा अच्छा, आज तुम्ही मुंबईमध्ये महालक्ष्मी सरसमध्ये आला इथे आणि काय काय घेऊन आले तुम्ही?
हा,
भरपूर काय काय आणलेलं आहे. तुमची सुनबाई आलेली आहे, तुमचा नातू आलेला आहे. तुम्ही आता बोलला की नातू तुमचा शतावरी खाऊन असा आहे, म्हणजे काय काय फायदे आहेत शतावरी, तुम्ही बोलत होता मगाशी.
शतावरीचे शत फायदे आहेत.
हा, अच्छा, शत फायदे.
हा,
तरी त्यामध्ये काय काय पाठीमागे काय काय लिहिलंय तुम्ही इकडे?
जर आपण साध्या पाण्यात घेतलं किंवा आपण लहानपणी गोळी चॉकलेट चघळून खाल्लेलं आहे तसं जरी खाल्लं तरी ॲसिडिटी, अपचन, गॅसेसचे प्रॉब्लेम, पोट स्वच्छ राहतं, किडनी फिल्ट्रेशन व्हायला मदत होते.
हा हा हा
किडनीत राळगाळ असेल, छोटे खडे असतील, इन्फेक्शन असेल, पित्ताशयाचे खडे असतील, स्पाईनचा त्रास असेल तर सुकी खाल्ली तरी चालते किंवा थंड पाण्यात विरघळून घेतलं तरी चालतं.
अच्छा.
आणि आपण चहा पितो, इतक्या गरम पाण्यात जर घेतलं तर आपल्या हृदयाचे ब्लॉकेज, थायरॉइड, ब्लड मधलं कोलेस्ट्रॉल हे निघून जातं.
हा हा
ह्याच्यासाठी आपल्याला एक रुपयाचं औषध खायची गरज नाही.
हा
फक्त प्रामाणिकपणे मोठ्या माणसाचा दहा ग्रामचा डोस आहे, हा जर त्यांनी व्यवस्थित खाल्ला तर एक रुपया आपला मेडिकलला जात नाही.
हा हा
आणि दुधातून लहान मुलं, कुपोषित बालकं, गरोदर माता, स्तनदा माता, ज्यांची हाडं सांधं दुखतात, आधीच दुखतात, आपल्याला खायला व्यवस्थित काही नाही, युरिया सल्फा हे स्लो पॉयझनिंग आहे आणि त्याच्यावर भर पडली.
हम्म हम्म हम्म.
आपण कोविडची लस घेतलीत, त्याच्यामुळे आपली हाडं सांधं परत जास्त दुखतात, म्हणून यांना दुधातनं घ्यायचं.
हा हा अच्छा.
आणि लेडीजचा जो गर्भाशयाचा प्रॉब्लेम असतो, व्हाईट डिस्चार्ज, मिक्स क्लॉट जात असतील, एम सी पुढं मागं, ब्लडिंग कमी जास्त, तसंच मेंदूपासून गुदद्वारापर्यंत कुठंही आपल्या पार्टला सूज असेल तर दुधातनं घ्या.
हा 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 अच्छा अच्छा. पण आजी तुम्ही आज एवढं काय काय आहे ना मला दाखवा जरा, अं, काय काय आहे आपल्याकडे आज.
हा वेलची, सुंठ आणि थोडंसं केसर, आणि ह्याच्यात आपण साखर वापरतो, ती पण खांडसरी साखर वापरतो. साखर म्हणले की बरीच जण भीतात की साखर कशी खायची, साखर कशी खायची, पण ही ऑर्गॅनिक पद्धतीनं तयार केलेली साखर असते, ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नसतं.
हम्म. अच्छा
आपण रोजची जी साखर वापरतो त्यात गंधक आहे आणि गंधकामुळं अजूनच आपली हाडं ठिसूळ करण्याचं काम ते करतं, म्हणून ती साखर आपण ह्याच्यात वापरत नाही.
अच्छा अच्छा
त्याच्यामुळं गोड आहे पण भिवू नका.
अच्छा. आणि हे ब्राऊन वालं?
हा चॉकलेट फ्लेवर आहे, ह्याच्यात शतावरीचा अर्क, खांडसरी साखर आणि कोकोच्या बिया कुटून वस्त्रगाळ केलेलं वापरतो.
हम्म. हा हा हम्म. अच्छा. आणि हे, अ, हे किती एक किलोचे आहे ना?
हा एक किलोचे.
अच्छा. आणि पलीकडे काय तरी आणलंय तुम्ही हे?
हे ज्यांची शुगर लेवल दोनशेच्या पुढे आहे त्यांच्यासाठी हे शुगर फ्री.
हम्म. हा हा
आणि ह्याच्यात दुसऱ्या एक चार वस्तू आहेत.
हा
एक महिना जर ह्याचा डोस पूर्ण केला तर हे सुरू करताना आधी चेक करून तुमच्याजवळ रिपोर्ट ठेवा की आपली शुगर लेवल किती आहे, आणि एक महिन्यानंतर परत चेक करा किती कमी येते ते तुम्हाला बी कळतं, आम्हाला बी सांगा.
हा हा अच्छा. हा अच्छा अच्छा.
आता हे मा मेडिकलमध्ये ह्याची किंमत आहे सातशे पासष्ट रुपये.
हम्म.
आपलं फॅक्टरी आउटलेट आहे म्हणून हे इथं डिस्काउंटमध्ये साडेसहाशे रुपयाला एक किलो, आणि परत मागवायची झाली तर तुम्हाला ह्याच किमतीवर फक्त पोस्टाचा खर्च एक्स्ट्रा, घरपोच तुमच्या हातात हे प्रोडक्ट येतं.
हा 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 अच्छा. पण हे कुठे पण मिळून जाईल, पूर्ण ऑल इंडिया कुठे पण देणार तुम्ही?
ऑल इंडियाच्या बाहेर सुद्धा जात आहे.
अच्छा, इंडियाच्या बाहेर सुद्धा जात आहे.
हा,
अच्छा.
तुम्ही सगळ्यांनी आम्हाला व्हॉट्सॲप करा, तुम्हाला जी काय माहिती पाहिजे असेल एक्स्ट्रा ती तुम्हाला देता येईल.
आजी आपलं नाव काय आहे?
माझं नाव शहनाज हारून शेख, राहणार ठोसेघर, सह्याद्री एकता महिला बचत गट, तालुका जिल्हा सातारा.
अच्छा.
सज्जनगडच्या पुढं आठ किलोमीटर गाव आहे, तिथं प्रसिद्ध धबधबा आहे, पवनचक्क्या आहेत, काचसारखी फुलं आहेत आणि म्हातारी तिथं पण आहे धबधब्यावर.
अरे.
शतावरी खावा, कष्टाचा पैसा दवाखान्यात न देता आपल्या लेकरा बाळासाठी ठेवा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.